dinanath mangeshkar रुग्णालयावर त्या ठिकाणी कारवाई झाली. नुसती कारवाई होऊन चालणार नाही. हृदयनाथ मंगेशकर असतील किंवा त्यांची जी विश्वस्त मंडळी असेल त्या सगळ्यांना अटक सुद्धा झाली पाहिजे. ही सगळी मोठी मोठी हॉस्पिटल्स सध्या पैसे कमवण्याचा कारखाना झालेली आहे. धर्मादाय आयुक्तांच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा एवढ्या मोठ्या हॉस्पिटलवर आणि त्याच्यातल्या 11 जणांवर फौजदारी स्वरूपाचे बेजबाबदारपणे काम केल्याप्रकरणी किंवा योग्य वेळी योग्य उपचार दिले नाहीत या प्रकरणी गुन्हा त्या ठिकाणी दाखल करण्यात आला. एखादा पेशंट दगावला तरी पैसे भरल्याशिवाय त्याची डेड बॉडी सुद्धा देत नाहीत. इतके भयंकर प्रकार या पुण्या आणि इतर शहरांमध्ये घडतात. एक घैसास अडचणीत आल्यानंतर दुसरे कुलकर्णी त्याला मदत करतात. मंगेशकर सरकारी जमीन लाटण्याचा प्रयत्न करतात. धर्मादाय रुग्णालय म्हणून जगाला सांगतात. त्या महिलेच्या पोटात बाळ असून सुद्धा तिची कुणाला दयामया येत नाही. शेवटी दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये त्या महिलेची डिलिव्हरी होते आणि ती महिला दगावते. ज्यावेळेस जाब विचारला जातो, प्रशासन टोलाटोलीची उत्तरं देतात. डॉक्टर घैसास किंवा सगळे तिथं देशपांडे, जोशी, कुलकर्णीच संबंधित डॉक्टरनं उपचार करायचे सोडून भोंदू बाबाच्या माध्यमातून त्या रुग्णाला त्या उपचारातून बरं करण्यासाठी तंत्रमंत्राचा वापर करण्यात आला. ज्यावेळेस ही बातमी संभाजी ब्रिगेडला समजली त्यावेळेस आणि वैद्यकीय पेशाला ही फार मोठा काळीमा फासणारी घटना आहे. तनिषा भिसे मृत्यू प्रकरण प्रत्येकाला आठवत असेल. Dinanath Mangeshkar hospital and research centre अर्थात लता मंगेशकर मेडिकल फाउंडेशन यांच्या वतीनं पुण्यामध्ये एरंडवना भागामध्ये जे dinanath mangeshkar hospital आहे, भिसे नावाच्या एका गर्भवती महिलेचं दोन जीवांना रुग्णालयामध्ये योग्य उपचार दिले गेले नाहीत, त्यामुळं मृत्यू झाला. संभाजी ब्रिगेडच काय, प्रत्येक सामाजिक संघटना, राजकीय काही जिवंत विचारांची पक्ष यांनी प्रचंड आंदोलनं केली, आक्रोश व्यक्त केला, निषेध व्यक्त केला. प्रत्येकाने मी माहिती घेतोय की ज्या पद्धतीची घटना पुण्यामध्ये ज्या काही खाजगी हॉस्पिटल्स आहेत त्याच्यामध्ये अत्यंत वाईट पद्धतीनं मेडिकल सिस्टीम ही फक्त शोषण करण्याचं काम करते. त्याची ज्या पद्धतीनं मंगेशकर हॉस्पिटलच्या निमित्तानं पोलखोल झाली, धर्मादाय आयुक्तांच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा एवढ्या मोठ्या हॉस्पिटलवर आणि त्याच्यातल्या 11 जणांवर फौजदारी स्वरूपाचे बेजबाबदारपणे काम केल्याप्रकरणी किंवा योग्य वेळी योग्य उपचार दिले नाहीत या प्रकरणी गुन्हा त्या ठिकाणी दाखल करण्यात आला. त्याच्या अगोदर दोषी ठरवण्यात आलं. ही पुणेकरांसाठी फार महत्वाची गोष्ट आहे. बाकी महाराष्ट्रात याच्याबद्दल ज्या काही चर्चा होणार आहे ते आपण सगळी चर्चा या व्हिडिओच्या माध्यमातून काय घटनाक्रम होता ते आपण पाहूयात. dinanath mangeshkar हॉस्पिटलनं ज्या पद्धतीनं गैरप्रकार केला, ज्या पद्धतीनं dinanath mangeshkar हॉस्पिटलनं महिलेचा उपचार केला नाही, एखादी महिला dinanath mangeshkar हॉस्पिटल असेल किंवा कुठलंही हॉस्पिटल असेल, ती जर गरोदर असेल, उपचारासाठी आली असेल आणि तिची गैरसोय होत असेल, तिच्याकडे उपचारासाठी तिचा पती असेल किंवा इतर नातेवाईक त्या ठिकाणी धावपळ करत असतील, ती शहरातली आहे की शहराच्या बाहेरची आहे, ती आमदाराच्या पीएची बायको आहे की अजून कुणाची, काही देणं घेणं नाही, ती एक सामान्य महिला आहे आणि तिला उपचार पाहिजे. ती रुग्णालयाच्या दारामध्ये एक नाही दोन नाही तीन तीन तास विव्हळते, तिला उपचाराची गरज असते आणि अगोदर 10 लाख रुपये भरा तरच तिचे उपचार केले जातील किंवा पैसे भरा तरच तिचे उपचार त्या ठिकाणी केले जातील आणि त्या बिचाऱ्या नवऱ्याकडे पैसे नसतील. भिसे परिवार उपचार मिळण्यासाठी धावपळ करतोय, परंतु त्या महिलेला उपचार मिळालेले नाहीत आणि ज्यावेळेस तिला त्या हॉस्पिटलमधून दुसरीकडे त्या ठिकाणी शिफ्ट केलं जातं, त्या महिलेच्या पोटात बाळ असून सुद्धा तिची कुणाला दयामया येत नाही. शेवटी दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये त्या महिलेची डिलिव्हरी होते आणि ती महिला दगावते. ज्यावेळेस जाब विचारला जातो, प्रशासन टोलाटोलीची उत्तरं देतात. डॉक्टर घैसास किंवा सगळे तिथं देशपांडे जोशी कुलकर्णीच आहेत, ते स्वतःला शान समजतात. एक घैसास अडचणीत आल्यानंतर दुसरे कुलकर्णी त्याला मदत करतात. मंगेशकर सरकारी जमीन लाटण्याचा प्रयत्न करतात, धर्मादाय रुग्णालय म्हणून जगाला सांगतात आणि सरकारच्या लाखो करोडो रुपयावर डल्ला मारतात, पण इकडं एखाद्या सामान्य नागरिकांना योग्य उपचार देत नाहीत. आणि ज्यावेळेस हे प्रकरण आता महाराष्ट्रासमोर आलं, त्यावेळेस प्रचंड चर्चा झाली. त्या dinanath mangeshkar रुग्णालयावर त्या ठिकाणी कारवाई झाली. नुसती कारवाई होऊन चालणार नाही. हृदयनाथ मंगेशकर असतील किंवा त्यांची जी विश्वस्त मंडळी असेल त्या सगळ्यांना अटक सुद्धा झाली पाहिजे. अन्यथा गुन्हा दाखल करून सरकार जर त्यांना पाठीशी घालणार असेल तर हे खरं तर चालणार नाही. आणि वैद्यकीय पेशाला ही फार मोठा काळीमा फासणारी घटना आहे, हे विसरून चालणार नाही, कारण गोष्ट गंभीर आहे. dinanath mangeshkar हॉस्पिटलवर याच्या अगोदर सुद्धा एक 7-8 वर्षापूर्वी ज्यावेळेस एक पेशंट याच मंगेशकर हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होता, तिथल्या संबंधित डॉक्टरनं उपचार करायचे सोडून भोंदू बाबाच्या माध्यमातून त्या रुग्णाला त्या उपचारातून बरं करण्यासाठी तंत्रमंत्राचा वापर करण्यात आला. ज्यावेळेस ही बातमी संभाजी ब्रिगेडला समजली त्यावेळेस आम्ही dinanath mangeshkar हॉस्पिटलच्या समोर तीव्र आंदोलन केलं. प्रशासनाला कारवाई झाली पाहिजे म्हणून आक्रोश केला. परंतु नेहमीप्रमाणे तत्कालीन लोकप्रतिनिधींनी त्या डॉक्टरवर कारवाई, हॉस्पिटलवर कारवाई किंवा ज्या स्टाफनी हे सगळी मदत केली त्या सगळ्यांवर कारवाई करण्याचं त्या ठिकाणी सोडून ते प्रकरण त्यावेळेस दाबण्यात आलं. परंतु आम्ही थांबलो नव्हतो. आज सुद्धा या तनिषा भिसे मृत्यू प्रकरणी ज्यावेळेस सगळ्या सामाजिक संघटना, राजकीय पक्ष, जबाबदार नेते रस्त्यावर आले त्यावेळेस प्रचंड प्रकरण गाजलं गेलं आणि 6, 7, 8 महिन्याने आज या प्रकरणाचा छडा लावण्यात आला. गेलेली व्यक्ती परत येणार नाही, त्या बाळाची आई परत मिळणार नाही, परंतु हॉस्पिटलवर कारवाई करून त्यांच्यावर गुन्हा दाखल नुसता करून चालणार नाही, त्यांना अटक केल्याशिवाय खरं तर न्याय पूर्ण होणार नाही असं म्हणायला हरकत नाही. परंतु आज ज्या पद्धतीनं शहरातल्या रुग्णालयांकडे पाहिलं जातं, ही सगळी मोठी मोठी हॉस्पिटल्स सध्या पैसे कमवण्याचा कारखाना झालेले आहेत. रुग्णालयामध्ये एखादा पेशंट आला तर फक्त त्याच्याकडून वसुलीच केली जाते. लूट केल्याशिवाय एखाद्या रुग्णालयाला एखादा पेशंट त्या ठिकाणी ऍडमिट झाल्यानंतर नातेवाईक ज्यावेळेस भेटायला जातात त्यावेळेस खिशात किंवा पिशवीमध्ये पैशाचे बंडलच घेऊन जावं लागतात. धर्मादाय आयुक्त किंवा धर्मादाय हॉस्पिटल असताना सुद्धा शासनाचे म्हणजे नियम तसे रुग्णांच्या बाजूने किंवा हॉस्पिटलच्या बाजूने काही अंशी जरी असले तरी माणूस जगला पाहिजे, त्याला चांगली आरोग्य सुविधा मिळाली पाहिजे, हे हित बघण्यापेक्षा एखादा पेशंट दगावला तरी पैसे भरल्याशिवाय त्याची डेड बॉडी सुद्धा देत नाहीत. इतके भयंकर प्रकार या पुण्या आणि इतर शहरांमध्ये घडतात. म्हणून जी तनिषा भिसे मृत्यू प्रकरणी जी कारवाई ज्या 11 विश्वस्तांवर झाली, याच्या अगोदर जो काही अहवाल तयार केला होता घैसासला किंवा भावेला किंवा त्या तिथल्या डॉक्टरांना क्लीन चिट देण्याचं काम केलं होतं. नुसतं निलंबित करून चालणार नाही हे त्यावेळेस परंतु आमची मागणी होती, तर सगळ्यांना अटक झाली पाहिजे आणि सगळ्यांवर सदोष मनुष्यवधाचे गुन्हे दाखल झाले पाहिजेत ही मागणी असताना फक्त फुटकळ कारवाई करणं हे खरं तर योग्य होणार नाही, हे माझं ठाम मत आहे. कारण एखाद्याचा जीव जाणं किंवा एखाद्याला अत्यंत वाईट पद्धतीनं त्या ठिकाणी दुर्लक्षित करणं, त्याला तिथं आरोग्य सुविधा न मिळणं हा बेजबाबदारपणाचं लक्षण आहे, अमानवीय त्या वृत्तीचं लक्षण आहे. आणि म्हणून त्यांच्यावर त्या व्यक्तीच्या मृत्यूला जबाबदार ठरवून त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत एवढी साधर मागणी होती. परंतु काही का असेना, ज्या पद्धतीनं तपासणी अहवाल झाला, धर्मादाय आयुक्त या विषयामध्ये गंभीर झाला असं म्हणायला हरकत नाही, परंतु सरकारचा जर हस्तक्षेप याच्यामध्ये असेल आणि त्यांच्यावर जर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल झाले नसतील तर मला असं वाटतं परत एकदा हे वातावरण पेटवलं गेलं पाहिजे, लोकांसमोर आलं पाहिजे. आणि या प्रकरणी आता नुसतं विश्वस्तावर गुन्हे दाखल करून चालणार नाही, त्यांच्यावर मनुष्यवधाचे गुन्हे दाखल करून त्या सगळ्या दोषी, मग ते दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलचे विश्वस्त असतील, संबंधित डॉक्टर्स आणि त्यांचा स्टाफ असेल, किंवा दुर्लक्ष करणार तिथले जे प्रमुख डीन असेल दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलचे, त्या सगळ्यांना अटक झाली पाहिजे अशी सामान्य पुणेकरांची त्या ठिकाणी मागणी पहिलीही होती, आजही आहे आणि उद्या सुद्धा असेल. परंतु या मोठ्या रुग्णालयामध्ये जर मित्रांनो कुणाची फसवणूक होत असेल, कुणाला उपचार चांगले मिळत नसेल, आर्थिक लूट होत असेल तर नक्कीच आपण याच्यावर आवाज उठवला पाहिजे. तुमच्या अडचणी असतील नक्कीच कमेंट करून सांगा, आपण त्याच्यावर आवाज उठवत राहू. परंतु दोषींना अजिबात सुट्टी मिळाली नाही पाहिजे ही भूमिका कालही होती, आजही आहे आणि संतोष शिंदे या विषयावर सतत आवाज उठवत राहील याबाबत तीळ मात्र शंका नाही. जय जिजाऊ, जय शिवराय. फक्त विनंती आहे, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. या मुद्द्यावर तुमची कमेंट अपेक्षित आहे, कमेंट करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.